नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमा 7 दिवसांसाठी मुकादमांच्या घरी राहायला येणार असते, त्यामुळे ती खूप खुश असते. परंतु मनातनं तिला दुःखही होत असतं की तू मात्र तिथं चालली आहे, पण तुझं तिथं कोणी स्वागत करणार नाही. पण हरकत नाही, त्या सगळ्यांना माहिती नाही मी का निघून गेले होते. तू फक्त आता आपल्या आरोहीवर, आपल्या मुलीकडे लक्ष द्यायचं आहे, असं ती मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अक्षयही बोलत असतो की ती येते 7 दिवसासाठी, परंतु ती फक्त आरोहीसाठी येते आहे. नंतर मात्र ती निघून जाईल पुन्हा तिच्या विश्वामध्ये आणि मी कशाला बाकीचा विचार करतो आहे. काही तिच्या समोर जाण्याची पण गरज नाही आणि तिचं स्वागत वगैरे पण करण्याची गरज नाही, असं म्हणून आता अक्षयसुद्धा मनाशी विचार करत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षयची आई पुन्हा एकदा आपल्या बाहुलीशी बोलत असते, रमा तू ये ना गं. आणि तेवढ्यातच रमा तिथे येते. त्यानंतर मात्र आता इरावती आल्यासमोर तिच्या कचरा फेकते आणि म्हणते, शेवटी तो कचराच फेकणार ना मी. तर तेव्हा आता लगेचच रमा म्हणते की आत्ताच्या आत्ता कचरा साफ करायचा. आणि तेव्हा मात्र इरावतीचा नाईलाज होतो आणि इरावती सगळा कचरा उचलते. तेवढ्यात तिथे मात्र आता सीमा येते. सीमाला बघून आता रमा तिच्याकडे अगदी आश्चर्याने बघते, कारण सीमावर आता खूपच परिणाम झालेला असतो. इरावती सांगते, तू गेल्यापासून ती अगदी मनोरुग्ण झालेली आहे. आणि हे बघून मात्र आता रमाला फारच वाईट वाटतं आणि ती सीमाला जवळ घेते. दुसरीकडे आरोही तिच्या बाबांना म्हणजेच अक्षयला फोन करते आणि सांगू लागते की बाबा तू पण ये ना, आपण तिघी जण मिळून खूप मजा करू. तर तेव्हा अक्षय म्हणतो, मला काम आहे, मला नाही जमणार. तर तेव्हा आता लगेचच पुढे आरोही म्हणते, पण आई देईल ना तुला सुट्टी, तू ये लवकर. आणि आरोहीच्या बोलण्याकडे मात्र रमासुद्धा आता लक्ष देत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.